नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे स्वारगेट बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये जो बलात्कार झाला स्वारगेट या ठिकाणी, तर तो बलात्कार करणारा दत्तात्रय गाडे हा मूळचा राहणारा शिरूर तालुक्यातला, तर तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कार्यकर्ता असल्याचं सध्या आता जग जाहीर झालेलं आहे. तर तोच विषय घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं परवा दिवशी पहाटे पहाटे एका मुलीवरती दत्तात्रय गाडे या इस्मानं बलात्कार केला आणि हा बलात्कार त्याने त्या बसमध्ये, शिवशाही बस म्हणजे एक बस डेपोमध्ये बस लागली होती, तिचा दरवाजा उघडा होता आणि याच ठिकाणी त्याने या मुलीवरती, 26 वर्षीय मुलीवरती अत्याचार केला, बलात्कार केला. त्याची कारणं देखील वेगळी वेगळी समोर आलेली आहे. त्याचं कारण देखील असं आलेलं आहे की ती मुलगी सुद्धा त्याच्या ओळखीची आहे, म्हणजे ओळखीची म्हणजे तिला ब्लॅकमेल करत होता तो एवढे दिवस हरामखोर, असं एकंदरीत पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. तो तिला ब्लॅकमेल करून तिच्या मैत्रिणीशी मैत्री करून दे, लफडं करून दे असं वारंवार म्हणत होता आणि त्याच्यातूनच हा सगळा प्रकार घडलेला आहे. हा दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्यातला रहिवासी असून शिरूर तालुक्याचे जे आमदार आहेत माऊली उर्फ ज्ञानेश्वर कटके यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. तसंच तो अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे. त्याचे शिरूर भागामध्ये अनेक ठिकाणी बॅनर लागलेले आहेत, परंतु हा लिंग पिसाट एवढा भयानक आहे की त्याची एक मैत्रीण आहे, त्या मैत्रिणीला देखील तो तुझ्या एका मैत्रिणीशी मला लफडं करून दे असं सांगत होता. म्हणजे असा हा भयानक नराधम आहे. यानं 26 वर्षीय तरुणी जी फलटणला निघाली होती हिच्यावरती बलात्कार केलेला आहे. सदर घटना पोलिसांनी गांभीर्याने घेतली, तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गांभीर्याने घेतली आणि गांभीर्याने घेतलेल्या घटनेचा आता तपास जोरदार सुरू आहे. या घटनेच्या तपासासाठी जवळपास 11 पथकं तयार केलेली आहेत. जवळपास 100च्या वरती पोलीस त्याचा तपास घेत आहेत, शोध घेत आहेत. हा बलात्कारी फरार झालेला आहे, परंतु काल रात्री 8 वाजता त्याने ऊसाच्या शेतामध्ये तिथं राहणाऱ्या एका कुटुंबाला, घरच्या त्या एका बाईला पाणी मागितलेलं, पाण्याचा तांब्या मागितलेला तिनं पोलिसांना सांगितलेला आहे. म्हणजे पोलीस त्याला ड्रोनद्वारे सुद्धा शोधत आहेत, म्हणजे वरून ड्रोन लावलेला आहे त्याला शोधायला. हा पळून पळून जाणार कुठं, एक ना एक दिवस तो सापडणारच आहे. ड्रोननी पोलीस शोध घेतात, तसंच डॉग स्क्वॉड म्हणजे कुत्री जे असतात त्या कुत्रे देखील त्याच्या मागावरती आहेत. म्हणजे तो कुठंतरी शेतात लपून बसलाय असं पोलिसांना माहिती. त्याचा फोन बंद आहे, त्याचं शेवटचं लोकेशन शिरूर तालुक्यातलं निघलेलं आहे, त्यामुळं शिरूर तालुक्यामध्ये त्याला पोलीस शोधत आहेत, परंतु तो अद्याप सापडलेला नाहीये. या घटनेचं गांभीर्य एवढं झालं की राजकारणी लोक म्हणजे वसंत मोरे, शिवसेनेचे जे वसंत मोरे म्हणून आहेत, या वसंत मोरेंनी स्वारगेट बस डेपो जाऊन तिथं जे सुरक्षा रक्षकांचं कार्यालय असतं ते कार्यालय फोडलं. तसंच आज महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम या ठिकाणी आले, त्यांनी सदर घटनेला भेट दिली. तसंच या ठिकाणी जी बस लागलेली होती, ज्या ठिकाणी सदर घटना घडली ती बसची पाहणी केली आणि <clears throat> तसंच जे परिवहन मंत्री आहेत, परिवहन मंत्र्यांनी देखील जे सरनाईक, प्रताप सरनाईक जे परिवहन मंत्री आहेत त्यांनी देखील या स्वारगेट बस डेपोचा मॅनेजर यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली. तसंच इथं जे सुरक्षा रक्षक होते, 21 सुरक्षा रक्षक तैनात होते बस डेपोला, त्यांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे, कामावरूनच काढून टाकण्यात आलेलं आहे आणि त्यांना त्या जागी दुसरे नेमणुका केल्या जाणार आहेत. म्हणजे ही घटना पहाटे 4:45च्या सुमारास घडली, म्हणजे उजडत उजडत असतं आणि या वेळेला स्टँडवरती लोकांची गर्दी असते, इकडं तिकडं आपल्या आपल्या गावाला जाणे किंवा कशासाठी तरी अशी गर्दी झालेली असते आणि अशा गर्दीच्या ठिकाणी देखील अशा घटना घडणं म्हणजे भयानक असं गांभीर्य आहे. महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित आहेत की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, परंतु असे नराधम जे आहेत हे वेळीच ठेचले पाहिजेत, अशा नराधमांचं लिंगच कापलं पाहिजे असं अनेक लोकांचं मत येतं. परंतु शेवटी भारतीय संविधान आहे, कायदा आहे, त्या कायद्यानं जे काय होईल ती शिक्षा त्याला मिळेल. परंतु अशा घटना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने तसंच सरकारने देखील तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे. अशा घटना फक्त तेवढ्यापुरत्या उघड आल्या की कालवा होतो, सगळी यंत्रणा कामाला लागते, परंतु घटनाच घडू नये याच्यासाठी आपण काय करतो हे देखील महत्त्वाचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.